आणि उत्तम काम केलं आहे. त्या ठिकाणी निर्मात्यांनी त्याला अतिशय उत्तम साथ दिलेली आहे आणि संगीतही अतिशय दर्जेदार आहे. माझ्या शुभेच्छा आहेत.
अ,
नवीन वर्षानिमित्त काही संकल्प केलाय?
मला असं वाटतं की सगळ्याच मराठी माणसांनी मराठी सिनेमा, मराठी नाटक, मराठी कलासृष्टी, संगीतसृष्टी या सगळ्याच पुढच्या येणाऱ्या वर्षभरामध्ये ती वृद्धिंगत कशी होईल याचा विचार केला पाहिजे. तीच माझी या वर्षाची मनस्वी संकल्पना आहे.
तर एक नेहमी प्रामुख्याने प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे मराठी सिनेमांना Maharashtra किंवा मुंबईत ती जागा मिळत नाही आहे. कसं काय सांस्कृतिक मंत्री म्हणून तुम्ही आता याच्याकडे बघता?
खरं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या विषयावर आम्ही काम करतो आहोत आणि नक्कीच येत्या वर्षात मराठी सिनेमांना त्यांच्या हक्काची जागा सिनेमागृहात सुद्धा मिळेल.
वर्षाच्या शेवटी आपण अ, विशेष करून मराठी चित्रपट अ, बघता, तर मग त्याच्या मागचं काही विशेष कारण?
नाही, मराठी नाटक किंवा मराठी सिनेमा. गेल्या वर्षी नाटक पहिला, आज सिनेमा पाहतोय. मला असं वाटतं की हा माझा व्यक्तिगत त्यातला नि निर्णय आहे. मी कोणावर लादणार नाही, पण प्रत्येकाने मराठी सिनेमा किंवा मराठी नाटक बघण्यासाठी अशा पद्धतीचे नवनवीन प्रकार, नवनवीन दिवस किंवा त्यातला आनंद लोकांपर्यंत पसरवण्याचा प्रयत्न करावा, एवढंच आहे.
खूप thank you.
Thank you.